नमस्कार. श्री स्वामी समर्थ. दीप अमावस्येची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. त्याला एक सून होती. तिने एके दिवशी काय केलं, घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरांवर आळ घातला. आता आपल्यावरचा प्रमाद टळला असं तिला वाटलं. इकडे उंदरांनी विचार केला, आपल्यावर उगाच आळ घातला आहे, तेव्हा आपण तिचा सूड घ्यायचा. त्यांनी काय केलं, रात्री हिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसरी दिवशी हिची फजिती झाली. सासू दिरांनी निंदा केली आणि घरातून तिला हाकलून दिली. पण हिचा घरात नेम काय असायचा, रोज सकाळी संध्याकाळी दिवे घासायचे, तेलवात करायची, ते स्वतः लावायचे, खडी साखरेने त्यांच्या ज्योती सारायच्या. हे सगळं ती नेहमी करायची. दिव्याच्या अवसेला त्यांना चांगला चुंगला नैवेद्य करून नैवेद्य दाखवायचा दिव्यांना, हे सगळं ती करायची. आता काय झालं, ती घरातून निघाल्यानंतर हे सगळं बंद झालं. एकदा राजा शिकारीला गेला होता. शिकारीवरून परत येताना त्याला उशीर झाला म्हणून तो एका झाडाखाली मुक्कामासाठी थांबला. तर तो दिवस होता दिव्याची अमावस्या. तर तिथं त्याच्या दृष्टीला एक चमत्कार पडला. सगळे गावातले दिवे अदृश्य रूपाने त्या झाडावर येऊन बसले होते आणि ते एकमेकाशी गप्पा मारत होते. कोणाच्या घरी काय जेवायला केलंय, कोणाच्या घरी कशी पूजा मिळाली, प्रत्येकजण आपापल्या परीने आपापल्या घरचं सांगत होतं. आता ह्या सगळ्यांच्या नंतर झाडावरचा राजाच्या घरचा दिवा सांगायला लागला, बाबांनो काय सांगू, मी राजाच्या घरचा दिवा, माझ्यासारखा हतभागी कोणी नाही. दरवर्षी मी सगळ्या दिव्यांच्यात मुख्य असायचो. माझी थाटामाटात घरात आरती व्हायची, छानपैकी नैवेद्य असायचा, पण ह्या वर्षी तसं काहीच झालं नाही. असं म्हटल्यानंतर सगळ्या दिव्यांनी त्याला विचारलं, का बाबा असं काय झालं? अरे मी या गावचा राजाच्या घरचा दिवा आहे. त्याची एक सून होती. तिने एके दिवशी काय केलं, घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरावर आळ घातला. आता इकडे उंदरांनी काय विचार केला, हा आपल्यावर उगाचच आळ हिने घातला आहे, तेव्हा आपण हिचा सूड घ्यायचा. त्यांनी काय केलं, रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. आता दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली. सासू सासरा दीर नंदांनी केली, तिला घरातून हकलवून लावली आणि म्हणून मला हे आज दिवस आलेले आहेत. नाही तर दरवर्षी ती माझी मनोभावे पूजा करायची आणि नैवेद्य दाखवायची. पण जाऊ दे, जिथं ती असेल तिथं ती बाबा खुशाल असू दे, सुखात असू दे, असं म्हणून दिव्याने तिला आशीर्वाद दिला. आता हे सगळं राजा खाली बसून ऐकत होता. त्याला समजलं की आपल्या सुनेचा काही अपराध नाही, त्याची खात्री झाली. तो घरी आला.
त्यांनी सगळ्यांना विचारलं, कोणी प्रत्यक्ष पाहिलं होतं का? तर कोणच नाही म्हटलं. मग राजाने मेना पाठवला, आपल्या सुनेला घरी आणली, झाल्या गोष्टीची क्षमा मागितली आणि सगळ्या घराची मुक्त्यारी तिला दिली. ती सुखाने रामराज्य करू लागली. जसा तिला दीपक पावला, तिच्यावरचा आळ टळला, तसा तुमचा आमचा टळो. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. श्री Swami Samarth.